पोलीस प्रशासनाबद्दल आपलं काय?
माझे झाले पाच दिवसापासून या मतदारसंघामध्ये गाव टू गाव, एस ते एस ते गाव, पूर्ण गाव फिरण्याचं काम मी करतोय. आज सुद्धा बाभुळगाव असेल, दाऊदपूर असेल आणि त्यानंतर दगडवाडीला मोठ्या संख्येनं लोक दगडवाडीचे कधी नाही आले, मध्यावधी निवडणुकीमध्ये जमा नाही झाले, एवढ्या मोठ्या संख्येनं लोक तिथं आले. आणि भाषणातून आम्ही सांगितलं की गुंडगिरी, दादागिरी, हुकुमशाही ही महामानवानं जी घटना आपल्याला दिलेली त्या घटनेला धरून आता लोकशाही आपल्याला अंमलात आणायची आहे. हे ऐकल्याच्या नंतर काही गुंड भारतीय जनता पार्टीचे म्हणजे संतोष दानवे, आशाबाई दानवेचे, आशाबाई पांडेचे आणि रावसाहेब दानवेचे यांनी ठरून दगडफेक करण्याचं काम केलं. आमची गाडी पुढं असल्यामुळं आणि आम्हाला कळालं, नवनाथराव म्हणले आपल्या गाडीवर ते नक्की हमला करणार आहे, त्यामुळं गाडी थोडी फास्ट घेतली आणि मागच्या गाडीवर दगडफेक त्यांनी केलेली आहे. पोलीस खातं असेल, संबंधित निवडणुकीचे अधिकारी इथले एस डी एम आणि बी डी ओ असेल, अत्यंत ढीस पद्धतीनं काम कारभार त्यांचा चालू आहे. मी I G, D G आणि निवडणूक आयोगाला सकाळी याचंही पत्र पाठवणार आहे आणि आपल्या म-, आणि एस पी साहेबाच्या कानावर हा विषय मी घातलेला आहे. त्यांनी तातडीनं सांगितलं उद्यापासनं इथं असं होणार नाही. आणि माझं निवडणूक आयोगाला स्पष्ट बोलणं आहे, सांगणं आहे, मी उमेदवार आहे, माझा दौरा तुमच्याकडे अधिकृतरित्या मी देतोय. तसा रावसाहेब दानवेचा दौरा, संतोष दानवेचा दौरा, त्यांच्या भाजपाचा, त्यांच्या घरातला कोणाचे दौरे असेल आणि नसेल तर तिथं संबंधित अधिकाऱ्यांना कारवाई केली पाहिजेत. मी दहाच्या आत भाषण संपवतो आणि यांचे भाषण अकरापर्यंत चालत असेल तर ही कुठला न्याय आणि कुठली पद्धत या मतदारसंघामध्ये चालू आहे आणि याचा बंदोबस्त जर ह्या निवडणूक आयोगानं आणि अधिकाऱ्यानं केला नाही याचा त्यांना पश्चाताप होईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.